नमस्कार मित्रांनो, कान वाहने यावर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तीचे कान वारंवार वाहत असते, कानामधून रक्त निघत असते. मग हे घरगुती उपाय करून आपण कशा पद्धतीने कान वाहने बंद करू शकतो या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पहिला उपाय आहे कांदा निखाऱ्यात करपूस भाजून घ्यावा. भाजलेला कांदा वाटून त्याचे चूर्ण तयार करावे. हे चूर्ण गाजराच्या रसात टाकून रुईच्या बोळाने कानाला लावावे. त्यानंतर दुसरा उपाय आहे बेलाचे तेल, लिंबाचे तेल आणि लसणाचे तेल एकत्र करून कानात टाकावे. वरून गाजराचा रस प्यावा, याने सुद्धा कान वाहने थांबून जाईल. तिसरा उपाय आहे काळ्या तुळशीचे पाने आणि भांगऱ्याचा रस काढून बाटलीत भरून घ्यावा. हा रस 2-3 दिवस कानात टाकावे, याने सुद्धा कान वाहने कायमस्वरूपी बंद होऊन जाईल. चौथा उपाय, तुळस आणि गुळवेलीच्या पानाचा रस यात कापराची एक वडी घालावे. कानातील पू साफ करून हे मिश्रण कानात सोडावे, पू येणे थांबेल. पाचवा उपाय आहे 50 ग्राम तेलात 25 ते 20 ग्राम लिंबाचा पाला उकळावा, यात 5 ग्राम हळद टाकावे आणि हे गाळून छोटा चमचा मध टाकावे आणि बाटलीत भरावे. 3-4 दिवस हे तेल कानात टाकावे, याने सुद्धा पूर्णपणे कान वाहने थांबेल. सहावा उपाय आहे लिंबाच्या रसात सजी खार टाकून कानात टाकल्यास कान वाहने थांबते. मित्रांनो, अशा पद्धतीने असे विविध उपाय करून आपण कानातील पू वाहने कायमस्वरूपी थांबू शकतो. घरगुती उपाय आहेत, विदाऊट साईड इफेक्ट आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.